माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण श्री पंकज देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड, सध्या प्रभारी अधिकारी वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन येथे कार्यरत आहे. आम्हाला काल रात्री गोपनीय बातमीदारांमार्फत बातमी मिळालेली की प्रशांत गांधी या इसमाच्या MIDC एरियामधील बारामती MIDC एरियामधील गोडाऊनमध्ये अवैधरित्या गुटखा आणि तंबाखू याचा साठा केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही तेथे जाऊन चौकशी केली असता आम्हाला काही एक मिळून आलं नाही. त्यानंतर आम्ही प्रशांत गांधी यास ताब्यात घेऊन कसून चौकशी केल्यावर त्याने आम्हाला असे सांगितले की त्याच्या उंडवडी सुपे येथील फार्म हाऊसमध्ये त्यांनी अवैधरित्या गुटखा आणि तंबाखू जन्य पदार्थांचा साठा केला आहे, जे की महाराष्ट्रात प्रतिबंधित आहे. तेथे जाऊन फार्म हाऊसची झडती घेतली असता आम्हाला एकूण 30,98,820 रुपयाचा मुद्देमाल मिळालेला आहे. त्यामध्ये एक चारचाकी वाहन पण आम्ही जप्त केलेलं आहे. तेथे आम्हाला RMD, Vimal आणि इतर गुटखाजन्य पदार्थ मिळालेले आहेत. आणि त्या अनुषंगाने सुपा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 110/2024 नोंदविण्यात आलेला आहे. त्यामध्ये भारतीय दंडविधान कलम 328 आणि 188 प्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. आणि आज आम्हाला मेहरबान हुजूर न्यायालयाने प्रशांत गांधी या इसमाची 3 दिवसाची पोलीस कोठडी पण प्रदान केलेली आहे आणि पुढील तपास सुपा पोलीस स्टेशन येथे होणार आहे. आणि या तपासात आम्ही कोणालाही सोडणार नाही. जे पण आम्हाला आरोपी निष्पन्न होतील पुढे त्यांच्यावर एक कडक आणि कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आणि जे गुटखा माफिया आणि अवैध धंदे चालविणारे व्यक्ती आहे त्यांना माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख साहेब यांचा आदेश आहे की त्यांना कोणत्याही प्रकारचा अवैध धंदा इथे होणार नाही.